मित्रांनो, तुम्ही आपल्या कणकवली शहरामध्ये लागत्या फळझाडांसहित एखादी कोकणी वाडी शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या कणकवली शहरामध्ये 8.62 गुंठे एने म्हणजेच बिनशेती प्लॉटसहित kokaniwadi विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. येथे तुम्हाला जागा मालकांनी नारळ, चिकू, पेरू, कोकम, फणस, नीरफणस, लिंबू इत्यादी झाडांची लागवड या ठिकाणी केलेली आहे. तसेच काळी मिरी व यासोबतच काही फुलं झाडांची लागवड देखील जागा मालकांनी या ठिकाणी केलेली आहे. तसेच संपूर्ण प्लॉटला चिरेबंदी कंपाऊंड वॉल यासोबतच या ठिकाणी जागा मालकांनी 2 चिरेबंदी विहिरी देखील उपलब्ध करून दिलेल्या आहेत. बारामाही या विहिरीला पाणी उपलब्ध असते. तर मित्रांनो, आता आपण या कोकणीवाडीच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ही प्रॉपर्टी असल्याकारणाने व बिनशेती अशी प्रॉपर्टी असल्याकारणाने तुम्हाला ही प्रॉपर्टी सहजरित्या खरेदी करता येऊ शकते. मित्रांनो, ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे बंधनकारक नाही आहे. तुम्ही सहजरित्या ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. तर आत्ता आपण जाणून घेऊया या प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणे किती अंतरावर आहेत. कणकवली शहर मोजून 500 मीटर अंतरावर आहे. तसेच कणकवली रेल्वे स्टेशन मोजून 1 किलोमीटर अंतरावर आहे. तर आत्ता आपण या कोकणीवाडीच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. आत्ता आपण या कोकणीवाडीमध्ये असलेले कोकणी घर पाहूया. साधारण 1500 स्क्वेअर फीट आकारमानाचे आजचे आपले कोकणी घर आहे आणि या घरामध्ये तुम्हाला एक व्हरांडा, एक देवघर, 2 बेडरूम, एक हॉल, एक किचन, अटॅच टॉयलेट बाथरूम अशी सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. आणि महत्त्वाची सूचना, आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिट करतो, याची कृपया नोंद घ्यावी. प्रथमतः घरामध्ये प्रवेश करतेवेळी समोर सुंदर असं अंगण आहे आणि अंगणामध्ये छान असं तुळशी वृंदावन देखील आहे. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत तो या कोकणी घराचा व्हरांडा आहे आणि व्हरांडाच्या बरोबर समोर आपलं देवघर आहे. मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, एवढी सुंदर प्रॉपर्टी आणि ती पण कणकवली शहरामध्ये असलेली प्रॉपर्टी जागा मालक का बरं विकत आहेत? तर जागा मालकांना ही प्रॉपर्टी विकून दुसऱ्या गावी जायचं असल्याकारणाने जागा मालक ही प्रॉपर्टी विकत आहेत. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत तो या कोकणी घराचा हॉल आणि हॉलच्या समोरच आपली पहिली बेडरूम आहे आणि या बेडरूमला लागूनच आपली दुसरी बेडरूम देखील या ठिकाणी उपलब्ध आहे आणि या दुसऱ्या बेडरूमच्या बरोबर समोर आपलं प्रशस्त असं किचन आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास ती माहिती आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तिकडे जाऊन तुम्ही ती माहिती पाहू शकता. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. आजच्या आपल्या 8.62 गुंठे NA plot सहित असलेल्या कोकणीवाडीची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे 65 लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.